आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता नवीन वर्षाला सुरुवात होत आहे आणि नवीन वर्ष आपल्याला सुख समृद्धी, भरभराटीचं, प्रगतीचं, आरोग्याचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. बघा, प्रत्येकालाच वाटतं की नवीन वर्ष आपल्यासाठी काहीतरी नवीन घेऊन यावं, आपली खूप चांगली प्रगती नवीन वर्षामध्ये व्हावी. ज्या काही चुका किंवा जे काही आपल्याला तोटे झालेले आहेत, ज्यामध्ये आपण यश मिळवू शकलो नाही, ते यश आपल्याला नवीन वर्षामध्ये मिळावं असं सर्वांना वाटतं. पण बघा, समजा आता आर्थिक प्रगती आपली होत नाही आहे किंवा मग मनासारखी कामं घडत घडून आलेली नाही आहे, कामामध्ये भरपूर अडचणी आलेल्या आहेत, तर आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे. याचा अर्थ असा होतो की कामामध्ये अडचणी येणं किंवा मध्येच काम थांबणं, आर्थिक प्रगती न होणं, मनासारखं काही न घडणं, हे सर्व याची कारणं म्हणजे घरामध्ये निगेटिव्हिटी आहे. तर हे नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर आपल्याला काही वस्तू या आवर्जून आणायच्यात. मी म्हणणार नाही की सगळ्याच घेऊन या तुम्ही, पण जेवढ्या जमतील तुम्हाला तेवढ्या तरी आणण्याचा तुम्ही प्रयत्न करा. कारण या वस्तू अशा आहेत की या वस्तूंच्या घरामध्ये असण्याने खूप सारी सकारात्मकता घरामध्ये आपल्या पसरते आणि निगेटिव्ह वस्तू किंवा निगेटिव्ह गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरातून बाहेर फेकल्या जातात. या लक्ष्मीकारक गोष्टी आहेत, त्यामुळे या तुम्ही अवश्य जमतील तेवढ्या तरी घेऊन येण्याचा प्रयत्न करा. तर आपण एक एक करून आता या वस्तू बघूयात. आता सगळ्यात पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे जे हत्ती असतात, मेटलचे म्हणा, चांदीचे म्हणा किंवा कुठल्याही धातूचे अशा प्रकारचे हत्ती असतात, म्हणजे हत्तीची जोडी आपल्याला घेऊन यायची आहे. किंवा तुम्ही मातीचे जरी हत्ती आणले तरीही चालेल, शोपीस म्हणून ठेवले तरीही चालेल. कारण असे हत्ती घरामध्ये असल्याने घराला कुठल्याच प्रकारचा नजरदोष होत नाही आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा नेहमी वास राहतो. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे, हत्तींनाच गजलक्ष्मी असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे अवश्य तुम्ही अशा प्रकारे गजलक्ष्मी घेऊन या. ही गजलक्ष्मी तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा मोठ्या साईजचे हत्ती जर असतील तर तुम्ही तुमच्या हॉलमध्ये ठेवू शकता. अशी गजलक्ष्मी घरामध्ये असल्याने आपली आर्थिक प्रगती होते आणि सर्व क्षेत्रांमध्ये देखील आपली प्रगती ही वाढत जाते. तर आता बघा, दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे कासव. असं तुम्ही कासव कुठल्याही धातूचं आणा, तांब्याचं आणा, पितळेचं आणा, चांदीचं आणा किंवा मग काचेचं तुम्ही क्रिस्टलचं असं कासव घेऊ शकता. आणि एखादी खाली आपल्याला प्लेट ठेवायची, डिश ठेवायची, त्यामध्ये पाणी ओतून हे कासव जे आहे ते आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. तुम्ही ते देवघरामध्ये देखील ठेवू शकता, देवांकडे तोंड करून ठेवलं तरीही चालेल. आणि जर हॉलमध्ये तुम्ही ठेवणार असाल तर या कासवाचं तोंड जे आहे ते उत्तरेकडं असावं. आणि अशा पद्धतीने हे कासव जर आपल्या घरामध्ये असेल तर साक्षात कासव म्हणजे भगवान विष्णूंचं रूप समजलं जातं आणि जिथे भगवान विष्णूंचा वास असतो तिथे माता लक्ष्मी नेहमी वास करते. त्यामुळे आपल्या घरामध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होते आणि लक्ष्मीचा वास नेहमी आपल्या घरामध्ये राहतो. त्यामुळे अशा प्रकारचं कासव अवश्य आपल्याला आणायचं आहे. पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे स्वस्तिक. हे स्वस्तिक तुम्ही तांब्याचं आणू शकता, कुठल्याही धातूचं आणू शकता किंवा चांदीचं आणू शकता. तर असं स्वस्तिक घेऊन तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती ते अडकवायचं आहे. स्वस्तिक ज्या घरामध्ये असतं त्या घरामध्ये कधीच कुठलीच बाधा होऊ शकत नाही, नजरदोष होऊ शकत नाही आणि नेहमी पवित्र ऊर्जा तिथे तयार होते. त्यामुळे असे एखादे स्वस्तिक तुम्ही अवश्य नवीन वर्षाच्या सुरुवातीला अगदी पहिल्या दिवशी असं स्वस्तिक आणून तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावरती लावलं, चिकटवलं तरीही खूप त्याचे तुम्हाला इफेक्ट जाणवतील आणि घरामधली जी निगेटिव्हिटी आहे ती दूर जाऊन घरामध्ये पॉझिटिव्हिटी पसरण्यासाठी मदत होते. आता पुढची जी वस्तू आहे ती अगदी दहा ते वीस रुपयाला तुम्हाला मिळून जाईल, ती म्हणजे मोरपंख. अशा प्रकारे तुम्ही मोरपंख आणून तुमच्या हॉलमध्ये किंवा मग देवघरामध्ये, बेडरूममध्ये देखील तुम्ही लावू शकता. असा मोरपंख घरामध्ये असल्याने अनेक फायदे तुम्हाला बघायला मिळतील. तुमच्या कामामधल्या अनेक अडचणी दूर होतील, त्याचबरोबर आर्थिक प्रगती होईल, नजरदोष कुठलाच आपल्या घराला होणार नाही किंवा ज्या काही वाईट बाधा आहेत त्या आपल्या घरामध्ये येऊ शकत नाही. इतके चांगले परिणाम आपल्याला या मोरपंखाचे बघायला मिळतात. त्यामुळे अवश्य एखादा तरी मोरपंख आपल्या घरामध्ये हा ठेवायचाच आहे. त्याचबरोबर घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे होत असतील, कोणाचं कोणाशी पटत नसेल तरी देखील असा मोरपीस घरामध्ये लावल्याने खूप सारा फरक पडतो. घरातील जे नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा जी आहे ती वाढीस लागते. त्यामुळे नवीन वर्षाच्या सुरुवातीला अवश्य एखादा मोरपंख अशा पद्धतीने आणावा आणि तो देवघरामध्ये किंवा मग हॉलमध्ये अगदी तुम्ही प्रत्येक रूममध्ये एक एक मोरपंख लावला तरीही चालू शकेल. त्यामुळे अवश्य हा मोरपिंक पंख आपल्याला घेऊन यायचा आहे. पुढची वस्तू आहे गोमती चक्र. अशा प्रकारे पाच सात गोमती चक्र तुम्ही अवश्य घरात आणायचं आहे. जर तुमची आर्थिक प्रगती यावर्षी झालेली नसेल, खूप साऱ्या अडचणी आलेल्या असतील, व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, अवश्य तुम्ही या नवीन वर्षाच्या सुरुवातीला असे गोमती चक्र आणा आणि याचे देवघरामध्ये पूजन करा. जेव्हा तुम्ही गोमती चक्र आणाल त्या दिवशी आपल्याला दुधाने पाण्याने हे स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि एखाद्या तुम्ही लाल कापडामध्ये बांधून ते तुमच्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता. असं केल्याने आपली आर्थिक वृद्धी होण्यास मदत होते. पुढची वस्तू आहे चांदीचा लक्ष्मीचा सिक्का. असा सिक्का आपल्या घरामध्ये असणे गरजेचं आहे. जर तुम्हाला परवडत असेल तर अवश्य तुम्ही नवीन वर्षाच्या सुरुवातीला असा चांदीचा सिक्का, लक्ष्मीचा चांदीचा सिक्का घेऊन या आणि देवघरामध्ये या सिक्क्याचे पूजन करा. हा सिक्का तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही कायमस्वरूपी तुमच्या देवघरामध्ये त्याचे पूजन करू शकता. असा सिक्का घरात असल्याने माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते. त्यामुळे अवश्य तुम्ही अशा प्रकारे चांदीचा माता लक्ष्मीचा सिक्का घेऊन या. पुढची वस्तू आहे ती म्हणजे तांब्याचा अशा प्रकारे सूर्य, सूर्याची प्रतिमा. आपल्याला अशी सूर्याची प्रतिमा आणायची आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावरती पूर्वेला तोंड करून ही प्रतिमा जी आहे ती लावायची आहे. लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या पूर्व दिशेकडील भिंतीला पण हा सूर्य लावू शकता. जर तुमच्या घराचं जे मुख्य दार आहे किंवा तोंड आहे ते पूर्वेला नसेल तर पूर्वेची जी भिंत आहे त्या भिंतीला तुम्ही ही प्रतिमा लावू शकता. म्हणजे या सूर्याच्या प्रतिमेचे तोंड जे आहे ते पूर्व दिशेला होईल. असा सूर्य पूर्व दिशेला करून लावल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि एक प्रकारचे चैतन्य आपल्या घरामध्ये येते. त्यामुळे अशा प्रकारे सूर्याची प्रतिमा अवश्य तुम्ही नवीन वर्षामध्ये घेऊन आपल्या घरामध्ये लावायची आहे. आता बघा, समजा तुमची तुळस सुकलेली असेल, तुम्हाला नवीन तुळस लावायची असेल, अवश्य तुम्ही या नवीन वर्षी नवीन तुळस लावू शकता. आणि जरी तुम्ही तुळशीसमोर कधीच दिवा लावलेला नसेल तर या वर्षी मनाशी संकल्प करा आणि रोज संध्याकाळी तरी निदान तुळशीसमोर दिवा लावण्याचा प्रयत्न करा आणि पुढील वर्षी येणारे अनुभव तुम्ही स्वतःच पहा, किती फरक पडतोय, किती पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये येते आहे ते. फक्त आपल्याला अशा प्रकारे तुळशीची थोडी का होईना सेवा करायचीच आहे.
पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे गाय वासरूची मूर्ती. तुमच्याकडे जर गाय वासरूची मूर्ती नसेल तर अवश्य तुम्ही या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी किंवा नवीन वर्षामध्ये पितळेची, चांदीची किंवा मातीची, प्लास्टर ऑफ पॅरिसची गाय वासराची मूर्ती अवश्य घेऊन या. फक्त प्लास्टिक फायबरची मूर्ती आपण कधीच घ्यायची नाही, कारण त्यामध्ये कुठलीच ऊर्जा तयार होत नसते आणि कुठल्याच प्रकारचा लाभ आपल्याला होत नाही. त्यामुळे तुम्ही इतर धातूंची, मातीची, प्लास्टर ऑफ पॅ पॅरिसची तुम्ही कुठलीही अशी मूर्ती घेऊ शकता, फक्त प्लास्टिक आणि फायबर सोडून. अशी गाय वासरूची मूर्ती घरात असल्याने देखील घरामध्ये वाद विवाद, भांडणे हे दूर होतात आणि एकमेकांमध्ये प्रेमभावना निर्माण होते. आई मुलांमध्ये देखील माया वाढीस लागते आणि आपल्या घराचे वातावरण सात्विक बनते आणि घरामध्ये सकारात्मकता पसरते आणि निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तर या काही ज्या वस्तू मी सांगितलेल्या आहेत तर यातील जमतील तेवढ्या अवश्य घेऊन या. सगळ्याच घेऊन या असं म्हणणार नाही. ज्या तुम्हाला जमत आहेत, ज्या तुम्हाला मिळतील वस्तू त्या घेऊन या तुम्ही आणि याचा होणारा लाभ जो आहे तो नक्कीच तुम्हाला जाणवेल आणि घरामध्ये किती प्रकारे सकारात्मकता पसरत आहे हे पण तुम्ही अनुभवाल. तर नवीन वर्षासाठी अवश्य या भाग्यकारक, लक्ष्मीकारक गोष्टी तुम्ही घेऊन या आणि नक्कीच तुमची या पुढच्या वर्षामध्ये अगदी चांगली भरभराट, उन्नती आणि प्रगती ही निश्चितच आहे. तर हे जे येणारं दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष आहे ते सर्वांना भरभराटीचं, सुख समृद्धीचं, आरोग्याचं जावं आणि सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.